म्हणी सांगायच्या होता.
हो.
करावे तसे कामापुरता काकेत कळसा काना मागून आली आणि काळ आला होता पण
भरावे. मामा. गावाला वळसा. तिखट झाली. वेळ आली नव्हती.
कावळ्याच्या शापाने कुऱ्हाडीचा दांडा कोठे इंद्राचा ऐरावत
गाय मरत नाही. गोतास काळ. कुठे शामभट्टाची चटणी.
कोळसा उगळावा तितका कोंबडे झाकले म्हणून
काळाच. तांबडे फुटायचे राहत नाही.
कोल्हा खाई त्याला
काकडीला राजी. खवखवे.
खान तशी बाप तसा कुंभार तसा खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी.
माती. बेटा. लोटा. राहील तर उपाशी.
खायला काळ गरजवंताला गर्वाचे घर गरज सरो गरजेल तो
भुईला भार. अक्कल नसते. खाली. वैद्य मरो. पटेल
गाढवाला गावकरी ते
गुळाची चौकाय. रावकरी रावणकरी.
गाजराची पुंगी
वाली तर वाचण्यासाठी तोडून खाल्ली.
मोडून खाल्ली. गुरुची विद्या
गुळा फल्ली पुरला.
गोगलगायनी घरोघरी चार दिवस सासूचे चोराच्या मनात चोर सोडून
पोटात पाय. मातीच्या चुली. चार दिवस सुनीचे. चांदणे. मोर.
संन्यासाला सोयी देणे.
आ
संन्यासाला सोय देणे.
चोरावर जळात राहून, जळात म्हणजे पाण्यात राहून.
मोर. माशाची वैर करू नये.
छान, टाळ्या वाजवा रे.